श्रीमद् दत्तगिरी गोसावी चरित्र. लेखक प्राध्यापक दि. ग. नाईक. पुष्प पहिले, भाग पहिला. अज्ञातेनापि ग्रामेण महाम्यं प्राप्यते क्वचित्. खानोलीचा भाग्योदय. रत्नागिरी जिल्ह्याच्या दक्षिण टोकास पुरातन काळापासून व्यापारासाठी प्रसिद्ध असलेलं वेंगुर्ले शहर आहे. हे उत्तम बंदर असल्यामुळे सुमारे चारशे वर्षापूर्वी डच व्यापाऱ्यांनी आपली वखार या ठिकाणी बांधली. आजही ती सुस्थितीत आहे. या शहराच्या उत्तरेस तीन मैलांवर पूर्व पश्चिम पाच मैल लांब व दक्षिणोत्तर चार मैल रुंद अशा समुद्रकिनाऱ्याला लागून असलेल्या भूभागाला खानोली गाव म्हणतात. निसर्गसंपत्तीच्या बाबतीत कोकण किनाऱ्यावरील इतर गावांप्रमाणे खानोलीही समृद्ध आहे. दक्षिण सीमेला पूर्व-पश्चिम दाभोलीची खाडी वाहते. उत्तरेला पूर्व-पश्चिम फळये फोंडा खाडी आहे. पश्चिमेला अरबी समुद्र आणि पूर्वेला कमी अधिक प्रमाणात डोंगरांच्या रांगा अशी ही स्वाभाविक रचना आहे. उत्तर-दक्षिण सीमेवरील दोन खाड्यांच्या व्यतिरिक्त इतरही अनेक लहानमोठे व्हाळ डोंगरात उगम पावून समुद्राकडे धावतात. शंभर वर्षापूर्वी हा बहुतेक भाग अरण्यमयच होता. व्हाळाच्या दोन्ही अंगाला मोठमोठ्या घळी असून त्यात फार दरड वाढलेली असे. डोंगरमाथ्यावर व उतरणीवर ठिकठिकाणी सूर्यप्रकाशाचाही आत प्रवेश होत नसे अशा करवंदीच्या जुनाट व गर्द झाळी होत्या. पश्चिम किनारा चार मैलाचा शुभ्र वाळूचा पट्टा हा काजीच्या वाकड्या तिकड्या पण घनदाट झाळींनी व्यापलेला होता. त्या झाळीत ठिकठिकाणी नाग, फुरशी वगैरे सरपटणारे प्राणी मोठ्या प्रमाणावर वस्ती करून होते. त्यातच तिथे भर दिवसा भुते नाचतात असा प्रवाद असल्यामुळे कोणी एकटा दुकटा त्या बाजूस फिरण्याससुद्धा धजत नसे. सुमारे आठशे वर्षापूर्वी खानोलीच्या भूमीवर भाग्यसूर्याची किरणं पडण्यास सुरुवात झाली. कुडाळदेशकर गौड ब्राह्मण ज्ञातीतील वत्सगोत्री प्रभू आडनावाच्या लोकांनी ह्या अरण्यमय व निर्मनुष्य भागाचा ताबा घेतला. नाही म्हणायला गावाच्या ईशान्य टोकाला वेतुरे गावच्या हद्दीवर चार डोंगरांनी सुरक्षित आणि मध्ये गोड्या पाण्याचा वहाळ असलेला एक जमिनीचा चौथळ तुकडा होता. याच भागात एक पुरातन जैन देवस्थान होतं. त्याच्या आश्रयाने राहणारी मराठा समाजाची चार-दोन घरटी कशीबशी स्वतःची गुजराण करीत होती. प्रभूंनी प्रथम हे देवस्थान ताब्यात घेतलं व श्री सिद्धेश्वर रवळनाथादी बारा हिंदू देवतांची वेगवेगळ्या देवळात स्थापना करून त्या देवस्थानचे स्वतः व्यवस्थापक व मानकरी म्हणजे गावकरी झाले. इतकं झाल्यावर सगळा खानोली गाव साहजिकच प्रभूंचं वतन बनलं. लगेच त्यांनी गाव वसवण्यास सुरुवात केली. डोंगराच्या उतरणीवरील रान तोडून घरासाठी व लागवडीसाठी कुणगे बांधले.
चौथळ जागा सापडण्यासारखी नव्हती. जी थोडीबहुत सपाट जमीन होती ती डोंगरमाथ्यावर. पण शुद्ध कातळ. त्याच्यावर करडाची काडीसुद्धा रुजत नसे. अर्थात घरं बांधायला जागा उत्तम होती, परंतु पाण्याच्या सान्निध्याशिवाय घरं कशाशी खाणार? अशा रीतीने इतक्या वर्षापूर्वीपासून गाव वसवण्यास सुरुवात झाली तरी काल परवापर्यंत खानोलीची राने जवळजवळ शाबूत होती. त्यातून वाघ, लांडगे, तरस, रानडुक्कर, कोल्हे, रानमांजर, भेकर, साळींदर, ससे इत्यादी श्वापदांचं वास्तव्य होतं. नाग, फुरशी आदी करून सरपटणारे प्राणी तर अनंत होते. वानरांची पैदास फार मोठ्या प्रमाणावर होत असे व आजही त्यात फारशी घट झालेली नाही. जनावरांना वस्तीलायक अनेक गुहा ठिकठिकाणी होत्या. अजूनही काही आहेत. संन्याशांना वास्तव्य करण्यास निवांत अशा चार दोन गुहा होत्या. निवती मठाजवळ असलेल्या अशाच एका गुहेत आपले चरित्रनायक श्रीमद् दत्तगिरी महाराज ध्यानस्थ बसत असत. कुतूहलाचा विषय म्हणून ओघाओघाने उल्लेख करण्यासारखी दुसरी एक गुहा पश्चिम किनाऱ्यावर आहे. या ठिकाणी डोंगराचा एक सुळका थेट समुद्रात घुसलेला आहे. याला कोंडुऱ्याचा डोंगर म्हणतात. डोंगराचा कडा तुटका, उंच व गर्द झाडीने आच्छादित असून त्याच्या पायथ्याशी उंच माणसाला ताठ उभे राहता येईल इतक्या उंचीची व त्याच्या जवळजवळ दीडपट रुंदीची ही गुहा आहे. परंतु ही गुहा नसून ते एका भुयाराचं तोंड आहे. या भुयाराचा उगम कोठे आहे हे अद्यापि एक गूढच आहे. तथापि हे भुयार शिवकालीन आहे असं समजतात. पावसाळ्याच्या सुरुवात होण्याच्या अगोदर आठ चार आठ दिवस समुद्राच्या तुफानी लाटा या भुयाराच्या तोंडावर प्रचंड वेगाने आदळतात. त्यांचा तोफेसारखा होणारा आवाज आसमंतात फार दूरवर ऐकू येतो. हा आवाज उठू लागला की कोंडुरो गरजता, पाऊस इलो असे सूचक शब्द अनुभवी माणसांच्या तोंडून ऐकू येतात व पाऊसकाळच्या बेगमीसाठी लोकांची धावपळ सुरू होते. कोंडुऱ्याच्या भुयाराला ऐतिहासिक महत्त्व असो वा नसो, वर्षाकाळचं आगमन सुचवणारी अचूक खूण म्हणून त्याची ख्याती आजतागायत अबाधित आहे. खानोलीच्या अरण्यसंपत्तीचा व सृष्टिरचनेचा जो जो जास्त विचार करावा तो तो मनाची खात्री पटू लागते की खानोली आणि आसपासचा भूप्रदेश खरोखर श्वापदांच्या संचाराला आणि मुनिजनांच्या निवासाला साजेसा होता. आणि योगायोगाने घडलंही तसंच. खानोली मठापासून अवघ्या तीन मैलांवर पूर्व सीमेलगत दाभोली गावी कुडाळदेशकर गौड ब्राह्मणांच्या शंकराचार्यांचा मठ आहे. तसंच उत्तरेला तीन मैलांवर तेंडुली गावी बागलाची राई इथे चिदानंद स्वामींचा मठ आहे. असे तीन संन्यासी मठ जवळजवळ सहा मैलांच्या टापूत आहेत.
प्रभूंची खानोलीची वसाहत मुख्यतः तीन वाड्यांत झाली. देवस्थानचा भाग असलेली आंबेसवाडी, मठाचं अधिष्ठान लाभलेली निवतीवाडी व समुद्रकिनाऱ्याला लागून असलेली वायंगणीवाडी. प्रभू हे खानोलीचे गावकरी, वतनदार खरे, परंतु त्यांची सांपत्तिक स्थिती यथातथाच होती. शेतजमीन फारशी नव्हतीच. गुरेढोरे पाळणे हा मुख्य धंदा. आंबा, काजू, फणस आणि इतर रानफळं तसंच शाकभाज्या यांचा निर्वाहासाठी उपयोग करावा लागे. त्याकाळी आजच्यासारख्या गरजा नव्हत्या. जाडेभरडे अन्न अन् लाज झाकण्यापुरते वस्त्र. पण ते मिळण्याची शाश्वती तरी कुठे होती? आणि अशी ही कंगाल स्थिती होती म्हणून वंशवृद्धी थोडीच थांबणार? निवतीवाडीतील प्रभूंच्या पाचाचे पंचवीस तेव्हाच झाले. वतनाचा तुकडा होता तेवढाच राहिला. त्याची वाढ कशी होणार? अर्थात अनेक पुरुष नशीब काढण्यासाठी देशांतरास गेले. त्यापैकी काही थोडे संपत्ती आणि ज्ञान संपादन करून परतही आले. सुमारे साडेपाचशे वर्षापूर्वी निवतीच्या प्रभूंपैकी एक मुलगा अगदी बालवयातच परागंदा झाला. बहुधा काशीक्षेत्री गेला असावा अशी भावना होती. ते कसेही असो, हा मुलगा जिकडे गेला तिकडेच वाढला व ज्ञानसंपन्नही झाला. भारतामध्ये त्या काळी गोसाव्यांचे गिरी, पुरी, भारती, सरस्वती आदी करून अनेक पंथ होते. जागोजागी मठ स्थापन करून जन लोकजागृती करण्याचं कार्य हे गोसावी करीत असत. त्या गोसाव्यांच्या पंथापैकी गिरीपंथाची दीक्षा या मुलाला मिळाली. त्यांचे संप्रदायी नाव हरिचरण गिरी असं झालं. हरिचरण गिरींचे गुरु कोण, त्यांना दीक्षा कशी मिळाली वगैरे गोष्टींबद्दल जिज्ञासा वाटणं स्वाभाविक आहे. परंतु याबाबतीत विश्वसनीय माहितीच्या अभावी निराशा पत्करण्याशिवाय गत्यंतर नाही. अशा तऱ्हेने अगदी लहान वयात घराला पारखा झालेला मुलगा वयाच्या पन्नाशीच्या सुमारास परमयोग संपन्न हरिचरण गिरी बनून मायभूमीला परत आला. त्यांच्या अंगावरील खाणाखुणांवरून व त्यांनी निवेदन केलेल्या माहितीवरून त्यांची ओळख वृद्ध मंडळींना तात्काळ पटली. त्यांनी मोठ्या प्रेमाने आणि हर्षातिरेकाने हरिचरण गिरींचं स्वागत केलं. असलंही निधान आपल्या कुलात जन्माला घातल्याबद्दल भरल्या डोळ्यांनी दयाघन प्रभूला धन्यवाद दिले. पण हरिचरण गिरी निवतीला परत का आले? परमेश्वर प्राप्तीचं साधन त्यांना अवगत झालं होतं. अंतिम सुखाचा ठेवा त्यांना सापडला होता. मग निवतीच्या काट्याकुट्यांत आणि दगडधोंड्यात ते परत का आले?
हरिचरण गिरी परत मायभूमीला आले कारण ते एक महान संत होते. ह्या ठिकाणी संतश्रेष्ठ तुकोबांच्याबद्दल एका कथेची आठवण होते. तुकोबांच्या भक्तीने देव प्रसन्न होऊन म्हणाले, बुवा, आता आणखी कष्ट कशाला, स्वर्गात चला कसे? तुकोबा उत्तर देतात, देवा, माझ्या या अडाणी रंजलेल्या गांजलेल्या बांधवांसकट मला जर नेत असशील तर मी स्वर्गात येण्यास तयार आहे. ही बोलून चालून कथाच आहे. ती खरी की खोटी हा प्रश्नच उद्भवत नाही. तीत संतांचे मर्म किंवा अंतरंग प्रतिबिंबित झालेलं आहे. तुकोबांना एकट्यांना मुक्ती नको होती, त्यांना समाजाचा उद्धार पाहिजे होता. खऱ्या संतांची कसोटी इथेच आहे. म्हणूनच संत समाजाकडून होणारा छळ सहन करूनही समाजामध्येच राहतात. त्यांच्या उलट काही स्वतःचा एकट्याचा उद्धार व्हावा म्हणून समाजापासून दूर दूर गिरिकंदरात जाऊन राहतात. अशा महाभागांचा उद्धार होतच असेल असंही समजण्यास जागा नाही. समर्थ म्हणतात, वेडे संसार सोडोनी गेले, तरी ते कष्ट कष्टोच मेले, दोहीकडे अंतरले इहलोक परत्री. अशा या समाजापासून दूर जाणाऱ्या व्यक्तींबद्दल फारशी खंत बाळगण्याचं कारण नाही. हरिचरण गिरी एक थोर संत होते. समाजातील स्वकर्तव्याच्या जाणीवेमुळेच ते परत आले असले पाहिजेत. ते ब्रह्मचारी विरक्त होते. परंतु त्यांनी मातापितरांच्या उदरी जन्म घेतला होता. निवतीच्या व्हाळात लहान असताना ते डुबकले होते. तेथील दगडांनी त्यांचं अंग ठेचकाळले होते. करवंदीचे चार दोन काटे त्यांच्या अनवाणी पायात मोडले होते. आणि म्हणूनच पन्नाशी उलटून गेली असूनही स्वामींनी घराची वाट धरली. मोक्षाचं साधन प्राप्त झालं तरी पितृऋणांतून आणि समाजऋणांतून ते मुक्त झाले नव्हते. पूर्वजांचे पांग कर्तबगार वंशजांनी फेडायचे नाहीत तर मग कोणी? आणि तसं नसलं तर पुत्रप्राप्तीसाठी आटापिटा तरी कोण करील? अज्ञानात बुडणाऱ्या आणि दारिद्र्यात होरपळणाऱ्या स्वजनांना पाहून स्वामींचं अंतःकरण कळवळलं. म्हणूनच स्वामी एक थोर संत होते. स्वतःचं अंतिम कल्याण त्यांनी साध्य केलं होतंच, परंतु बुडती हे जन न पहावे डोळा म्हणोनी कळवळा येतो मज अशी त्यांच्या मनाची अवस्था होती.